अरे बाप मित्रा हो, सख्या भावानं सख्या बहिणीवर बलात्कार केला. आता तुम्ही म्हणता अरे असं कसं होऊ शकतंय? आणि तसंच झालं मित्रा हो. सगळीकडे नुसतं सोशल मीडियावरती तुम्हाला सांगतो मी, नुसतं त्याच रीला येऊ राहिलं, त्याच रीला की सख्या भावानं सख्या बहिणीवर बलात्कार केला. मित्रा हो, काय म्हणजे गोष्ट घडली आता ही, हा? ही अशी गोष्ट म्हणजे आता ऐकून म्हणजे पायाखाली जमीन सारखा सारखी झाली आता. आता हे कलियुग आहे का काय आहे नेमकं हे? आता हेच राहिलं होतं का बाकी? हा, याच्या आधी जन्म द्या त्या बापानं पाहिलं होतं बा, ऐकलं होतं मी. आता भाऊ राहिला होता, आता भावाची बारी झाली का? आता सक्का भाऊ एका रक्तात एका आईच्या पोटातून जन्म घेतलेले बहीण भाऊ, हा, आणि त्याच भावानं त्या बहिणीचा बलात्कार केला. अहो अक्षरशः तिला गर्भवती करून टाकलं राव. छोटीशी पोरगी राव, तुम्हाला सांगतो मी, जास्तीत जास्त मित्र 12-13 वर्षाची असून पोरगी, इतक्या छोट्या वयामध्ये त्या शहाण्या सुरत्या भावानं तिच्यावर वारंवार म्हणजे तिचा बलात्कार करून तिला गर्भवती केलं. त्या व्यक्तीला लाज कशी वाटली नसन? हा, किती निर्लज्ज म्हणावं त्यानं. सगळ्या म्हणजे काय म्हणते बहीण भावाच्या नात्याला त्यानं आहे ना असं कलंक लावून टाकला, कलंक. हा, रक्षाबंधन हा बहीण भावाचा किती सुंदर सण आहे. आणि ह्या व्यक्तीनं आता याच्या तोंडात, आता माझ्या तोंडात शिवी येईन, बोलता येणार नाही. ह्या गधड्यानं, या निर्लज्ज माणसानं इतकं क्रूर कृत्य केलेलं आहे मित्रांनो, तुम्हाला काय सांगाव, हे शोभलं नाही त्या व्यक्तीला, इमानदारीने सांगतो मला मी. हो, आता हे काय कलियुग आलं मित्र, येऊन काय कलियुग चाललंय आता. हे आपल्या सारख्यानं काय आता फाशी घेऊन मरून जावं का? आता काय काय पाहायला भेटतंय? हा, लोक म्हणते की आयल्यावर का अजून कलियुग बदलणार आहे, कलियुग येणार आहे, भानगडे होणार आहे. अरे पण हे असं तर आपल्या नजरापुढं आताच दिसू राहिलं आपल्याला, अजून काय यायचं बाकी? बाप सख्या मुलीवर बलात्कार करू राहिलाय, सक्का भाऊ सख्या बहिणीवर बलात्कार करू राहिलाय. हा, आता काही दिवसानं काय आईवर बलात्कार करताना येते काय बाबा? हा, तेच राहिलं मग आता. अवघड झालं राव मित्रांनो, टेन्शनाची याची गोष्ट झाली ना ती. काय म्हणजे जी गोष्टीचा विचार नाही केला आपण ती गोष्ट करू राहिली. सख्या भावानं कुठं बहिणीवर बलात्कार करा का? बलात्कार करून तिला गर्भवती करून टाकलं, डायरेक्ट डायरेक्ट गर्भवती. आणि आता तिला न्याय भेटायला नाही, त्या हरामखोरावर केस व्हायना नाही, पोलीस कंप्लेंट करावं त्याच्यावरती, त्याला चांगल्या दंड्या खाली घ्यावं, त्या सुंदरी खाली घ्यावं, नुसतं सुंदर्या रपा रप रपा रप नुसतं हिरवं पिवळं करून टाकायचं त्याला सुंदरी खाली हाणू हाणू. अहो दंड्यानं नुसतं त्याच्या पायावर पोटऱ्यावर नुसतं वळ आले पाहिजे, चमडं काढा होते तर असं सुंदर्या मारू मारू असं नुसतं कातडे काढा त्यानं कसं काय क्रूर केलं. अहो किती फॅसिलिटी आहे, किती आहे तुमच्यामध्ये, कधी किती धमक असन कधी तर बाबा 100-500 रुपये देऊन तुम्ही कुठं जाऊ शकता ना. आपल्या सरकारनं ती मान्यता दिली ना, किती आता कुठं कुठं काय काय आहे, हा? जा ना तिथं, तो आत्मा लयच कळकळ करू राहिला तर तिथे जाऊन थंडा पड ना.
सख्या बहिणीवर करायला तुला लाज वाटली का हरामखोरा? किती निर्लज्ज म्हणा तू. हा, अरे लहानपणी खेळले कुदले असन रे तुम्ही. त्या आईला त्या आईवर काय बीतत असन आणि त्या बापावर काय बीतले असन. हे असं घरात आपलं कृत्य झालं. विचार करा मित्रांनो, तेवढ्या अवतीभोवती आता परिसरामध्ये किती म्हणजे घटना ही दुःखद घडलेली आणि त्या घराला तिथून घर विकाची बारी पडणार आहे. आता तुम्हाला सांगतो, लोकांच्या नजराला नजर मिळायची त्याची ताकद राहणार नाही. काय सांगतो मी तुम्हाला, बरोबर आहे की नाही? लोकांच्या आता आजूबाजूचे शेजारी पाजारी त्याच्या राहते, त्याच्या नजराला नजर मिळायची याची हिंमत राहणार नाही. काय म्हणून हिंमत करतील नाही आणि काय म्हणून नजराला नजर मिळवतील? याच्या घरात असं क्रूर झालं. हा, असं आज आपल्या मुलांना कोणा दुसऱ्या मुलीसोबत कधी बलात्कार केलं तर ते घर आहे ना पुरं लाजिनदार होऊन जातं. कोणा संग नजराला नजर मिळायची हिंमत होत नाही. त्याच्याकडे लोक वेगळ्या म्हणजे वेगळ्या दृष्टीनं पाहते, दृष्टिकोनानं पाहते, आहे की नाही? आणि आता यानं तर सख्या बहिणीवर केलं, याच्या तोंडावर तर थुकतील लोक. मी तर माझा नाही थुकत नाही, मी त्याच्या तोंडावर असा गु फेकला असता इमानदारीनं. निर्लज्ज, थुकणं काय राहिलं? थुकणं तर हे थुकत तर कशावर थुकतो माणूस? असा गु आणला असता याच्या तोंडावर फेकला असता असा इमानदारीनं, आणि याच्या तोंडाला काळं फिळं नसतं लावलं. काय घटना आहे मित्र, सख्या भावानं बहिणीसोबत सांगा, शोभलं का या? काय राव, काय चाललं आणि काय नाही, एक जग कुठं चाललंय? मायला अवघड झाला बाबा. सोशल मीडियावर बातम्या तिकडे तिकडे नुसतं धिंगाणा चालू आहे बाबा, आणि आणखीन 25 चालू आहे त्याची करणं. इमानदारीनं खरंच खोट नाही सांगत. आता काय खरं नाही. कलियुग कलियुग कलियुग, अरे ह्याच कलियुगमध्ये पाहायला भेटायला लागलं, पुढचा तर विषयच नाही राहिला काही. त्या मायला दुनियात नष्ट होऊन जाऊ मायला चितपटच डायरेक्ट. लयच काही ऐकायला भेटू राहिलं, काही पाहायला भेटू राहिलं, डायरेक्ट आलटी पलटी होऊन जाव, पृथ्वी डायरेक्ट पलटी. हाव, सगळं किडा किटकुल सहित सगळं गायब, सगळा नवा भिडू नवा राज. मायला जे होईन ते होईन. हाव.